नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महसूल विभागाचं जे तलाठी भरती संदर्भातलं आलेलं जे 24 जुलै 2024 रोजीचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महसूल विभाग जे आहे नागपूर यांचं आलेलं हे अपडेट आहे. तर जिल्हाधिकारी नागपूर आस्थापनेवर रिक्त असलेल्या तलाठी या पदावर खालील उमेदवारांना वेतन स्तर जे आहे आठव्या वेतन स्तरानुसार पेमेंट आणि पात्र उमेदवारांच्या नियुक्ती आदेशानुसार साठीचं जे अपडेट आलेलं आहे तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहे. तर पात्र उमेदवारांच्या नावाची यादी जी आहे तर तुम्ही बघू शकता, उमेदवाराचं नाव, नियुक्तीचा प्रवर्ग आहे, समांतर आरक्षण आणि पदस्थापनेचं ठिकाण जे आहे तर ते आलेलं आहे. नागपूर तलाठी भरती संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आलेलं आहे. PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, पात्र झाले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये गेले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर नियुक्ती आदेश आलेले आहेत, तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण म्हणजे PDF आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. नागपूर तलाठी भरती 2023 संदर्भातलं नियुक्ती आदेश आलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तरी जे उमेदवार पात्र झालेले आहेत त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या संदर्भातलं हे संपूर्ण PDF जे आहे तर ते आलेलं आहे. त्याच्या संदर्भातले डिटेल जे आहे ते तुम्ही तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यातला फॉर्म भरला होता तिथं जाऊन तुम्ही त्याच्या संदर्भातले डिटेल माहिती घेऊ शकता. तर हे होतं तलाठी भरती नागपूर संदर्भातला आलेला अपडेट. तसेच अटी व शर्ती संदर्भातलं पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, तर त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता. तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. तर नागपूर तलाठी भरती संदर्भातले संपूर्ण डिटेल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.